अगदी अचूक प्रमाण वापरून आज आपण इथे बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकताय रंग अगदी सुरेख आला गेलाय आणि ही जी शंकरपाळी आहे ना ती तळल्यानंतर अगदी तिप्पट चौपट फुलते आणि तुम्हाला मी दाखवते देखील बघा, अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत झाले की नाही. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या lambodar kitchen मध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले भरपूर अशी पदर सुटलेली खुसखुशीत शंकरपाळीची रेसिपी. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी तीन वाटी मैदा घेतलाय, वजनी प्रमाण अर्धा किलो इतका हा मैदा आहे. सगळं प्रमाण आपल्याला या एकाच वाटीने घ्यायचं आहे. आता याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दूध लागणार आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी साखर, वजनी प्रमाण शंभर ते दीडशे ग्रॅम इतकी ही साखर आहे. तर आता सगळ्यात आधी आपण एका पातेल्यामध्ये दूध घालूया आणि मोठ्या गॅसवरती याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. तर इथे बघा दुधाला चांगली उकळी आली गेले. आता यामध्ये आपल्याला घालायचे साखर. जर तुम्ही साखर आणि दूध सोबत घातलं की दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे दूध आधी चांगलं उकळून घ्या आणि त्यानंतरच यामध्ये साखर घाला. आता ही जी साखर आहे ते आपण दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि पूर्णपणे विरघळू द्यायची. मात्र ही प्रोसेस करताना गॅस मंद ठेवायचा आहे, कारण दुधाला उकळी आली की दूध फाटू सुद्धा शकतं. तर इथे बघा साखर पूर्णपणे यामधली विरघळली गेले. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तेल सुद्धा आपल्याला गॅस बंद करूनच घालायचं आहे. तेल घातल्यानंतर या दुधाला उकळू द्यायचं नाही. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा वेलची पूड आणि हे देखील एकदा हलवून घेऊया. तर आता हे हलकंसं कोमट होण्यासाठी आपण बाजूला ठेवू. तर इकडे मी मैदा परातीमध्ये काढून घेतलेला आहे, कारण आपल्याला व्यवस्थित मळता येईल. तर आता यामध्ये अगदी चिमूटभर इतकं मीठ घालायचं आहे, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं ना त्याची चव खूपच छान लागते. आता हे जे आपण तयार करून घेतलेलं दूध आणि साखरेचं मिश्रण होतं ते संपूर्ण मिश्रण आपण या मैद्यामध्ये घालायचं आणि सुरुवातीला हे चमच्यानेच मिक्स करून घेऊ, कारण गरम असतं त्यामुळे हाताला चटकेसुद्धा बसू शकतात.
तर आता हे मी चमच्याने मिक्स करून घेतलंय, हलकंसं कोमट झालेलं आहे. आता आपल्याला हातानेच हे व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे परफेक्ट दूध साखरेचं प्रमाण वापरलेलं आहे, त्यामुळे दुसरा पाण्याचा हात लावण्याची अजिबात गरज नाही. तर इथे मी मळून घेतले, एक पाच मिनटं हे भिजत ठेवू. तर इथे बघा, हे शंकरपाळीसाठी लागणारी जी कणिक होती, पीठ होतं, ते छान असं भिजलं गेलंय. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. तर इथे मी दोन चपातीचा एक गोळा असं घेतलेला आहे. या प्रमाणामध्ये इथे मी चार गोळे तयार करून घेतलेत. आता आपण हे लाटून घेऊया. तर इथे मी एक गोळा घेतलाय, बाकीचं जे कणिक होती ती झाकून ठेवायची, म्हणजे सुकणार नाही. तर आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं घट्ट असतं, त्यामुळे लाटायला थोडंसं कठीण जातं. तर आता ही जी शंकरपाळी आहे त्याला छान असे पदर सुटण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. हे बघा, या चपातीचे आपल्याला अशा पद्धतीने घडी करून घ्यायचे. तर असं केलं ना शंकरपाळीला छान असे पदर सुटतात आणि शंकरपाळी छान खुसखुशीत तयार होते. तर इथे मी याची घडी घालून घेतले. आता पुन्हा एकदा आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरून पहा, तुमची देखील शंकरपाळी छान पदर सुटलेली खुसखुशीतच होणार. तर आता इथे मी हे लाटून घेतले. आता याची आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. त्याआधी याच्या ज्या कडा आहेत त्या आपण कट करून घेऊ, म्हणजे अगदी एकसारखी शंकरपाळी आपल्याला कट करता येईल. तर आता ह्या ज्या कडा आहेत त्या आपण बाजूला काढू आणि आता तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या लहान मोठ्या आकाराच्या शंकरपाळ्या कट करून घेऊ शकता. तर इथे मी हे पिझ्झा कटर घेतले, तुम्ही सुरीने देखील या शंकरपाळ्या कट करू शकता. तर अगदी परफेक्ट प्रमाण वापरलं ना शंकरपाळी खूपच छान होते, अगदी छान खुसखुशीत तयार होते. तर इथे मी ही शंकरपाळी कट करून घेतले. तुम्ही याची जाडी बघू शकता, अशीच जाडी आपल्याला हवी आहे, जास्त पातळ किंवा जास्त जाड नाही ठेवायचं. तर आता हे आपण बाजूला काढू आणि आता याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या शंकरपाळ्यासुद्धा तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी दोन गोळ्याच्या शंकरपाळ्या तयार करून घेतल्यात. बाकीचे जे दोन गोळे राहिलेले होते ते आपण नंतर करू, कारण ताज्या ताज्याच आपण हे तळून घेणार आहोत, त्यामुळे छान खुसखुशीत तळल्या जातात. तर इकडे मी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवले. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी गॅस मंद ठेवायचा. तर आता या शंकरपाळ्या आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तुम्हाला जर असं हातानं सोडता येत नसेल तर काय करायचं, चमच्यावरती या शंकरपाळ्या घ्यायच्या आणि तेलामध्ये सोडायच्या, त्यामुळे अगदी सोपं जातं, तेलसुद्धा अंगावर उडणार नाही. तर आता मध्यम गॅसवरती आपल्याला या शंकरपाळ्या सतत हलवत छान तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, एक दोन अडीच मिनटं झालेले आहेत, याचा रंग हलकासा तांबूस आला गेलाय. आणखीन एक एक ते दीड मिनटं आपण ही शंकरपाळी तळून घेऊ.
तर अगदी छान पदर सुटले गेले, तुम्ही बघू शकताय. तर हे बघा, आता याचे जे बुडबुडे आहेत ते पूर्णपणे कमी होत चाललेत. याचाच अर्थ शंकरपाळी छान आतपर्यंत तळली गेले. हे आता आपण बाजूला काढून घेऊ. रंग देखील अगदी सुरेख आला गेलाय. तर आता यामधलं सगळं तेल आपल्याला निथळून काढायचं आहे. आणि आता याच पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या आपण अशाच तळून घेणार आहोत. तर खूप सोप्या आहेत या शंकरपाळ्या बनवायला. तर इथे आपली खुसखुशीत अशी बिस्किटासारखी शंकरपाळी तयार झालेली आहे. बघा काय मस्त दिसतायत, रंग देखील अगदी सुरेख आला गेलाय. आणि तुम्ही बघू शकताय तळल्यानंतर ही शंकरपाळी तिप्पट चौपट फुलली गेले. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. बघा, अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत झाले. तर या पद्धतीने असं परफेक्ट प्रमाण वापरून तुम्ही देखील अशी शंकरपाळी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.